संगमनेर तालुक्यातील सुकेवाडी खांजापूर येथील कान्होबा उर्फ कानिफनाथ मंदिर सुकेवाडी व दत्त मंदिर कुरण रोड सुकेवाडी या ठिकाणी गुरुपौर्णिमा उत्साहात संपन्न. गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी सकाळी 6 ते 7 अभिषेक, सकाळी 7 ते 8 होमहवन व दुपारी 12 वाजता महाआरती व सायंकाळी 7 वाजता महाप्रसाद असे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नाथ सेवेकरी व दत्तभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाविक भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी मंदिर परिसर विद्युत रोषणाईने उजळून निघाला होता. लोकसंवाद न्यूज चॅनलचे प्रतिनिधी लहू सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
अनुसूया अत्री सुकुमारा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
दत्त दया घन दयावरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
पद्मकमंडलु गदाधरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
त्रिशूल हे शोभे करा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
षड्विध आयुध परिकरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
पूर्णानंदावतारा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
सुभस्य रुद्राक्षाभरणा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
भवभय दुःख निवारणा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
काषायांबर वसनधरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीमेघश्याम सुंदरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
अवधूता हे गिरिवरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
ओजस तेजो द्युतिधरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
षड्भुजमूर्ती विराजिता
श्रीपादवल्लभ दिगंबरा
विश्वरूप हे विश्वंभरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
भक्तप्रिय वज्रपंजरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
दीनांचा उद्धार करा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
दत्तात्रेयावतारा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपाद नरसिंहवरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
नित्य
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् महेश्वरा गुरुदेव साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज या ठिकाणी दत्तवाडी या परिसरामध्ये साक्षात दत्तप्रभूच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या पवित्र पावनभूमीमध्ये आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं या ठिकाणी अन्नदान या ठिकाणी होत आहे. खऱ्या अर्थानं अत्यंत जागृत असं देवस्थान या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी आपले गुरु यांचं सुद्धा या ठिकाणी फार चांगल्या पद्धतीची सेवा या ठिकाणी चाललेली आहे. निश्चित या ठिकाणी मी दत्त महाराजांकडे एकच अशी सदिच्छा व्यक्त करतो की आलेल्या सर्व भाविक भक्तांना त्यांच्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याचं हे पवित्र असं ठिकाण आहे आणि निश्चित त्यांना या ठिकाणी आल्याच्या नंतर या दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद झाल्याशिवाय राहणार नाही. अशीच या ठिकाणी उपस्थित सर्व भाविकांना या ठिकाणी आपल्या सुकेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं सर्व उपस्थित जे भाविक भक्तगण आहे त्यांना या गुरुपौर्णिमेच्या मी या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो.